हॅलो, हाय, नमस्कार.
शंभर अंश एक मेगाहर्ट्झवर तुम्ही ट्यून केलंय आकाशवाणीचं अहमदनगर केंद्र. कार्यक्रम चालू आहे युववाणी
आणि कार्यक्रमात आम्ही आहोत तुमच्या मैत्रिणी, मी शुभांगी बाबर
आणि मी कोमल पाटील.
पु ल देशपांडे यांचं साहित्य हे आजही मराठी माणसाकडून डोक्यावर घेतलं जातं आणि म्हणूनच महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणून पुलंना ओळखलं जातं. असंच त्यांच्या साहित्य दरबारातलं एक पुस्तक म्हणजेच गुण गाईन आवडी. याच पुस्तकाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्या गप्पांना सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या आयुष्यात अशी काही माणसं येतात जी कर्तृत्वानं फार मोठी असतात. ती नकळतच आपलं आयुष्य, आपलं जगणं समृद्ध करत असतात. ती माणसं त्यांच्यातल्या अंगभूत गुणांनीच आपल्या मनात घर करून बसतात. तर अशीच जी काही माणसं पु ल यांच्या आयुष्यात आली त्यापैकी काही माणसांविषयी पुलंनी त्यांच्या या पुस्तकात लिहिलेलं आहे. या पुस्तकाची सुरुवात अर्थातच प्रस्तावनेनं होते. यामध्ये पुलं म्हणतात,
माझ्या कुंडलीत ज्योतिषांना न दिसणारा एक फार मोठा भाग्ययोग आहे. मला प्रत्यक्ष किंवा असामान्य कर्तृत्वाच्या रूपानं अप्रत्यक्ष भेटलेली माणसं हे याच भाग्ययोगाचं फल आहे. त्यापैकी काही माणसांचं हे गुणगायन आहे. त्यांच्या गुणांची आरास माझ्या अंतःकरणात सदैव मांडलेली असते. पण ज्यांच्यामुळं त्यांचं स्मरण जास्त तीव्रतेनं व्हावं असेही काही प्रसंग येतात. कधी त्यांच्या निधनाच्या दुःखानं गळणाऱ्या अश्रूंच्या जोडीनंच ते शब्दचित्र रेखाटलं जातं, तर कधी त्यांच्या पन्नासाव्या किंवा साठाव्या वर्षगाठीच्या दिवशी त्यांना जाहीर अभिवादन करावंसं वाटतं. लोहियांवरचा लेख हा त्यांच्या लेखसंग्रहाला प्रस्तावना म्हणून लिहिला गेलाय. मात्र हे गुणगान फक्त प्रासंगिक नाहीये. माझ्या मनानं लावलेल्या निकडीतून ही शब्दचित्र तयार झाली. यातली अण्णासाहेब फडक्यांसारखी काही माणसं हयात असताना मी त्यांची शब्दमूर्ती घडवण्याचा प्रयत्न केला. आता अण्णा नाहीत. भास्कर बुवा किंवा गडकरी यांना मी कसा पाहणार?
पण माझ्या लेखी मात्र ही सगळी माणसं जिवंत आहेत. त्यातल्या एखाद्याच्या कलेतून, निस्वार्थ जगण्यातून, निरपेक्ष स्नेहातून, सुरातून, ग्रंथातून, गीतातून किंवा व्यक्तिमत्वाच्या एखाद्या देखण्या पैलूतून मला लाभलेला आनंद जिवंत आहे. त्या अरूप आनंदाला मी रूप देण्याचा प्रयत्न केला.
तुझे नि माझे नाते काय, नाते काय? तुझे नि माझे नाते काय, नाते काय? तू देणारी मी घेणारा, तू घेणारी मी देणारा, कधी न कळते रूप बदलते, चक्राचे आवर्तन घडते. आपुल्या मधले फरक कोणते, अन आपुल्यातून समान का? तुझे नि माझे नाते काय, नाते काय? सुख दुःखाची होता वृष्टी, कधी हसलो कधी झालो कष्टी. सुख दुःखाची होता वृष्टी, कधी हसलो कधी झालो कष्टी. साया साविण सहजची घडते, समेस येता टाळी पडते. कुठल्या जन्मांची लय जुळते, या मात्रांचे गणित काय? तुझे नि माझे नाते काय, नाते काय? नात्याला या नकोच नाव, दोघांचाही एकच गाव, नात्याला या नकोच नाव, दोघांचाही एकच गाव. वेगवेगळे प्रवास तरीही समान दोघांमधले काही. ठेच लागते एकाला का रक्ताळे दुसऱ्याचा पाय. तुझे नि माझे नाते काय, नाते काय.
यानंतर पु ल त्यांच्या एका लेखात मराठी रंगभूमीवरचे नट केशवराव दाते यांच्याविषयी लिहितात, केशवराव दात्यांच्या निधनानंतर नाटकाशी संबंध असणाऱ्या सगळ्यांनाच कसला तरी आधार तुटल्याची भावना आली. मराठी रंगभूमीवर अभिनय कलेत अद्वितीय पराक्रम करणारे एक श्रेष्ठ नट गेले. एवढ्यापुरतीच ती हळहळ नव्हती. कीचकवधात असा भीम पुन्हा दिसणार नाही किंवा सवती मत्सरातला तो राम पुन्हा पाहायला मिळणार नाही. आंधळ्याच्या शाळेतला मनोहर बघायला मिळणार नाही. अगदी आजच्या प्रेक्षकांच्या पिढीला तर त्यांचं हे कर्तृत्व ऐकून किंवा त्यांच्याविषयी लिहिल्या गेलेल्या लेखातूनच माहिती आहे. नाना रंगांच्या भूमिकांचं इंद्रधनुष्य उभं करणारे दाते नट म्हणून केवळ अद्वितीय. नाट्यकलेच्या जगात वावरणाऱ्या, त्या जगात लहान मोठं कर्तृत्व करून दाखवण्याची इच्छा असणाऱ्या कलावंतांना आपल्या देशात तरी एकलव्यासारखीच साधना करावी लागते. अशा अनेक एकलव्यांचे ते कसल्याही गुरुदक्षिणेची अपेक्षा न करणारे गुरु होते.
अभिनय कलेचं हे असं विचित्र त्रांगडं. तरीही एकदा हे कलेचं भूत मानगुटीवर बसलं की उतरायला काही तयार नसतं. वैतागाचे अनेक क्षण येतात, पण त्या ग्रीज पेंटची ओढ पुन्हा त्या रंगमंदिराकडं खेचायला लागते. त्यातून नट हा त्या कलेची ओढ वगळली तर इतर माणसांसारखा माणूसच. कौतुकानं फुलणारा, पराभवानं खचणारा, देहाच्या इतर सगळ्या गरजांनी पछाडलेला सामान्य माणूस. माणसाचे कुठलेही भोग त्याला सुटलेले नाहीत, पण समाजात मात्र तो एक किंवा अनेक प्रतिमा होऊन जगत असतो, रूपजीवी. त्याच्या विविध रूपांचा जनमानसावर ठसा असतो. त्या मुखवट्यांच्या आतला माणूस लोकांना दिसायलाही नको असतो. जीवनात ज्यांना गर्दीसमोर जगावं लागतं त्यांच्या बाबतीत ही प्रतिमा होऊन जगण्याची भयंकर पीडा असते.
ती प्रतिमा अभंग राहिली पाहिजे अशी त्या पाहणाऱ्यांचीही इच्छा असते. नाही तर असा दुष्ट हट्टही असतो. रंगभूमीवरून नाना प्रकारच्या माणसांची दर्शनं घडवणाऱ्या नटांच्या बाबतीतही अशीच चमत्कारिक अवस्था होते. हळूहळू त्या व्यवसायातल्या माणसांनाही आपल्याला मिळणाऱ्या या निराळ्या वागणुकीची सवय व्हायला लागते. इतकंच नाही तर त्यातून नाटक सोडून इतर वेळीसुद्धा आपण वेगळे आहोत असं भासवण्याची नटांना आणि इतर कलांच्या क्षेत्रातल्या कलावंतांनाही चटक लागते. नट हा कालांतरानं नाटक्या होतो तो हा असा.
केशवराव दात्यांच्या भेटीत प्रत्यय यायचा तो ह्या त्यांच्या जागृतीचा. वास्तविक त्यांना शालेय शिक्षणसुद्धा अर्ध्यावर सोडून द्यावं लागलं होतं. इंग्रजी भाषेचं ज्ञानही त्या काळी जुजबीच होतं. एका डॉक्टरांच्या दवाखान्यात कंपाऊंडर म्हणून आयुष्यातल्या पहिल्या कमाईला सुरुवात केली होती आणि त्यांच्या शब्दात सांगायचं म्हणजे जरा निराळं आणि वैचित्र्यपूर्ण असं क्षेत्र दृष्टीपुढं आलं म्हणून ते नाट्य व्यवसायात शिरले. त्यांच्या सुदैवानं मराठी नाट्यकलेचं फिरतं विद्यापीठ असलेल्या महाराष्ट्र नाटक मंडळीतच त्यांनी या कलेच्या अभ्यासाला प्रारंभ केला. एक भूमिका त्यांनी कसोशीनं सांभाळली ती म्हणजे विद्यार्थ्याची. नाट्यव्यवसायाच्या चढउतारातले गौरव आणि यातना त्यांनी भरपूर भोगल्या. केशवरावांशी गप्पागोष्टी करण्याचा जितक्यांदा म्हणून योग आला तितक्या तितक्या वेळी एक गोष्ट प्रकर्षानं जाणवायची. केशवराव कधीही रंगभूमीविषयक कुठलीही चर्चा उगीच गमती दखल करत नसायचे. त्यांचं बोलणं खूप रंजक होतं, पण धडपड मात्र काहीतरी उकलण्याची असायची. मग ती चर्चा एखाद्या नाटकाच्या रचनेच्या बाबतीतली असो की जाहिरातीतल्या भरमसाठ मजकुरा बाबतीतली असो. आणि म्हणूनच केशवराव हा नाट्यमार्गी लोकांना एक विसावाही होता आणि ताजंतवानं करणारं ते एक तीर्थही होतं.
मिटूनी लोचने घे भिर भिरती, सूरनांदीचे बघ दरवणती. मिटूनी लोचने घे भिर भिरती, सूर नांदीचे बघ दरवळती, लाल चुटुक मखमली आता अलगद हे उमलेल. भारुनिया अवकाशच अवघा खेळ नवा रंगेल. भारुनिया अवकाशच अवघा खेळ नवा रंगेल. नवीन नांदी नवी संहिता, हवी हवीशी नवी भूमिका. नवीन नांदी नवी संहिता, हवी हवीशी नवी भूमिका. पात्र होनी विरघळताना गात्र गात्र बहरेल. भारुनिया अवकाशच अवघा खेळ नवा रंगेल. भारुनिया अवकाशच अवघा खेळ नवा रंगेल. प्रवेश सरला अंक बदलला, प्रवेश सरला अंक बदलला, अंधारातच मंच मिळाला. पुन्हा तुझ्यास्तव याच तमातून नवा मंच उजळेल.
पुढच्या लेखात पुलं बाबा आमटे आणि त्यांच्या आनंदवनाविषयी म्हणतात, बाबा आमटे या माणसानं एक अलौकिक प्रयोग सुरू केला. नुसता मानवतावादाचे शांतिपाठ गाणाऱ्या प्रवचनकाराचा नाही. आमच्या देशात जिवंतपणे जगणारे कमी आणि जीवनाचे भाष्यकार रगड. बाबा आमटे हे तसले योगी नाहीत. त्यांनी माणसानं माणसाला जवळ घ्यावं, शिवी कोणा देऊ नये, कोणाशी भांडू नये असा बाळबोध केला नाही. ते माणसाच्या जवळ गेले, एका नाही अनेक अशा माणसांच्या जवळ गेले की ज्यांना आधार देऊन उचलावं म्हटलं तर धरण्यापुरता सुद्धा हात नव्हता. श्वासाची भोकं होती, नाकं नव्हती. डोळ्यात अळ्या होत्या. रस्त्याकाठी सडलेला कचरा होऊन पडलेल्या जिवंत प्रेतांना जवळ घेणारा हा क्रांतिकारक बाबा आमटे. या माणसाचं काव्य आणि हा माणूस यामध्ये काही फरक नाहीये. उत्कट भव्य घेणारा, मिळमिळीत अवघेची फेकणारा. त्यांचा देह घडवताना देवानं वऱ्हाडी औदार्य स्वीकारलं आहे. लहान टॅक्सीत बसताना अडचणच वाटावी अशी एक उंची आहे. उंचीत साम्य नसलं तरी वर्णात माझ्यासोबत साम्य आहे आणि याचं मला समाधान आहे.
बाबा, साधनाताई, त्यांची मुलं सगळेजण टुमदार बंगला, टुमदार गाडी, टुमदार बगीचा असल्या चौकटीत काय मजेत बसली असती. ते सोडून अभाग्याचे अश्रू पुसणं हा आमटे घराण्याचा एकमेव कुळाचार असल्यासारखं हे सगळं कुटुंब राबत आहे. बाबांच्या निर्भयपणाचं आता सगळीकडे कौतुक आहे. पण आपल्या तान्ह्या पोरांना घेऊन गावाबाहेर त्यक्त, बहिष्कृत अशा अवस्थेत दोन दोनशे चार चारशे महारोग्यांच्या संगतीत राहणाऱ्या त्या साधनाताईंपेक्षा दक्ष प्रजापतीचा महाल सोडून स्मशानवासी नररुंडधारी बम भोलानाथाशी संसार करणारी गौरी आणखी काय निराळी होती. मला या जोडप्यात शिवपार्वतीचं दर्शन झालं. येथे नांदतात श्रमर्षी, या भूमीला क्षरण नाही. येथे नांदतात श्रमर्षी, या भूमीला क्षरण नाही. येथे ज्ञान गाळते घाम, विज्ञान दानव शरण नाही. येथे ज्ञान गाळते घाम, विज्ञान दानव शरण नाही. येथे कला जीवनमय, अर्थाला अपहरण नाही. येथे कला जीवनमय, अर्थाला अपहरण नाही. येथे भविष्य जन्मत आहे, या सीमांना मरण नाही. येथे भविष्य जन्मत आहे, या सीमांना मरण नाही. या ओळींचा अर्थ माझ्यापुढं त्या जोडप्यांच्या रूपानं उभा राहिला होता.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
मध्यरात्री नभघुमटाखाली शांतिशिरी तमत्सवऱ्या ढाळी, व्यक्त बहिष्कृत मी ज्या काळी एकांती डोळे भरती. हे म्हणताना कवीचे भरून आलेले डोळे, अडलेला हुंदका आणि आजोबांनी पोटाशी धरून दिलेला मोठा होणार बाळ तू मोठा होणार हा आशीर्वाद, आणि जेवणखान उरकेपर्यंत लिहून त्याच्या हाती दिलेली एक शीघ्र कविता, तेथे कर माझे जुळती अशा ध्रुवपदाची.
दिव्यत्वाची जेथ प्रतीती, दिव्यत्वाची जेथ प्रतीती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. गाळुनिया भाळीचे मोती, हरी कृपेचे मळे उगविती. गाळुनिया भाळीचे मोती, हरी कृपेचे मळे उगविती. जलदा परी उनिया जाती, जलदा परी उनिया जाती, जगजांची न करी गणती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.
यत्नी ज्यांनी देऊन निज शिर घडले मानवतेचे मंदिर. यत्नी ज्यांनी देऊन निज शिर घडले मानवतेचे मंदिर. परिजयांच्या दहन भूमीवर, परिजयांच्या दहन भूमीवर नाही चिरा नाही पणती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. मध्यरात्री नभ घुमटा खाली शांती शिरी तम चवऱ्या ढाळी. मध्यरात्री नभ घुमटा खाली शांती शिरी तम चवऱ्या ढाळी. तख्त बहिष्कृत मी ज्या काळी, तख्त बहिष्कृत मी ज्या काळी, एकांती डोळे भरती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.
बाभ बोरकर हे नाव आज सत्तर साली जरी कुठेही वाचलं तरी ती अक्षरं चौतीस पस्तीस वर्षांपूर्वीची ती संध्याकाळ घेऊनच येतात. बोरकर त्या संध्याकाळी निळावंतीच्या दीपकळीसारखे माझ्या आजोळी आले आणि आपल्या काव्यगायनानं ओसरी कायमची रंगून गेले. मनावर उमटलेलं ते चित्र आणि त्याचे रंग आजही तितकेच ताजेतवाने आहेत. त्या दिवशी नादात गुंगलो होतो, पुढं शब्दात गुंगलो. कवितेचं गायन म्हणजे कविता चढल्यानंतरचं झिंगणं आहे, याचं पहिलं दर्शन बोरकरांनीच घडवलं.
घनवदन मदन मोहन गे मोहन गे, घनवदन मदन मोहन गे मोहन गे, घनवदन मदन मोहन गे मोहन गे, करी गहन हृदय दोहन गे, हृदय दोहन गे, घनवदन मदन मोहन गे मोहन गे, घनवदन मदन मोहन गे मोहन गे.
तो दूर सखे मी धावा, तो सूर सखे मी पावा, तो दूर सखे मी धावा, तो सूर सखे मी पावा. रती मी रती मी तो रस साजण गे, रस साजण गे, घनवदन मदन मोहन गे, मोहन गे, घनवदन मदन मोहन गे, मोहन गे.
मित्रांनो, पुलंच्या आयुष्यात आलेल्या अनेक माणसांच्या आठवणींपैकी काही आठवणी आज आपण या कार्यक्रमात पाहिल्या. पुस्तकाचा हा फक्त अर्धा भाग. हा कार्यक्रम आज इथेच आपण थांबवतोय, परंतु या कार्यक्रमाचा शेवट मात्र आज नाही. पुन्हा एकदा याच कार्यक्रमाचा उर्वरित भाग आपण पुढील कार्यक्रमात ऐकणार आहोत, युववाणी स्पॉटलाईटमध्ये.
तुम्हाला आजचा हा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला नक्की नक्की कळवा.
तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी duty room Ahmednagar at the rate Gmail dot com या ईमेल ॲड्रेसवर,
तसंच ए I R Ahmednagar या आमच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर आणि यूट्यूब चॅनेलला सुद्धा नक्की भेट द्या.
सोबतच पत्राद्वारे आमच्या स्नेहांकित कार्यक्रमात देखील तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.
तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.